तुम्हाला माहीत आहे का, जगात एक अशी संस्कृती होती जी हजारो वर्षापूर्वी देखील सायन्स आणि टेक्नॉलॉजीमध्ये इतके पुढे होते की आजही सायंटिस्ट त्यांचं कॅल्क्युलेशन आणि आर्किटेक्चर समजून घेण्यात अपयशी ठरतात. हो, मी बोलत आहे माया संस्कृतीबद्दल. हे लोक एवढे प्रगत होते की त्यांनी बांधलेले मंदिरे, पिरॅमिड्स अजूनही जंगलाच्या आत लपलेली उभी आहेत. चिचेन इत्झा, उश्माल, Tikal यासारख्या ठिकाणी अशी वास्तू आहे जिच्या मागे फक्त दगड नाही तर गणित, खगोलशास्त्र आणि विज्ञानाचं प्रचंड ज्ञान दडलंय. सर्वात मोठं म्हणजे माया लोकांनी तयार केलं होतं एक कॅलेंडर. हे कॅलेंडर एवढं अचूक होतं की आजच्या नासा सायंटिस्टना देखील ते विचार करायला भाग पाडतं. 2012मध्ये जेव्हा जग संपणार अशी भीती पसरली होती, तेही फक्त या माया कॅलेंडरमुळेच. पण खरं रहस्य तर अजून बाकी आहे, कारण अशी महान संस्कृती एवढी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी असल्यानंतरही अचानक गायब कसे झाले ते जाणून घेण्यासाठी.